राष्ट्रवादी काँग्रेस भवनात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी कार्यक्रमात प्रवेश करणाऱ्या नवीन सदस्यांचेही स्वागत आणि सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, आनंद मुस्तारे, वैभव गंगणे, सुहास कदम आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नव्याने प्रवेश करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात उमेदवार आणि पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यामुळे अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा वाढली असून आगामी निवडणुकीसाठी तयारी जोरात सुरू असल्याचे स्पष्ट झाले.
मी अहमद यासीन मासुलदार, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण पुरुष येथून आता माझ्या पक्षाकडे मुलाखत दिलेली आहे.
आपल्या प्रभागामध्ये आतापर्यंत आपण अशी कोणती कामे केली की तुम्हाला तिकीट दिलं?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये साधारणतः 2002 पासून मी पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. पक्षाच्या माध्यमातून प्रथमतः तिथं पक्षाचा पॅनल प्रवीणप्पा डोंगरे, राजेंद्र कलंत्रे, तुकम्मा इराबत्ती यांचा पॅनल आला. नंतर नारायण माशाळकर त्या ठिकाणी राष्ट्रवादी घड्याळ करून आले. मी आणि माझा मित्र परिवार हा कायम राष्ट्रवादी घड्याळासोबत राहिलेलो आहे. प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलेलं आहे आणि घड्याळ प्रभाग क्रमांक 9च्या घराघरापर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे. सामाजिक कार्य आहे, लोकांच्या अडीअडचणीला जाणं माझं काम आहे. 18 पगड जातीचे समाजाचे माझा मित्रवर्ग दांडगा आहे, त्यांच्या जीवावर मी या ठिकाणी उमेदवारी मागत आहे.
म्हणजे राष्ट्रवादी यावेळेस कार्यकर्त्यांचा विचार करेल असं
हा, राष्ट्रवादी मी एक गरीब कार्यकर्ता आहे, झोपडपट्टीत राहणारा कार्यकर्ता आहे, पक्षाचे प्रामाणिक आहे आणि माझा प्रभाग हा कष्टकरी मोलमजुरांचा प्रभाग आहे. माता भगिनी माझ्या त्या ठिकाणी विडी कामगार जास्त प्रमाणात आहेत, यंत्रमाग कामगार आहेत, माथाडी कामगार आहेत. असं म्हणतात ना, ही पृथ्वी शेषशाही नागाच्या तळमस्तकावर तारलेली नसून ती कामगार व कष्टकरी यांच्या तळहातावर तारलेली आहे. त्यामुळं परिवार, मित्र परिवार मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने आणि तिथं जनता, एक सामान्य कुटुंबातला मी माणूस आहे आणि माझं काम बघून गेली 20 वर्ष झालं प्रामाणिकपणे पक्षाचं काम करतो. सन्माननीय आमच्या पक्षाच्या सर्व श्रेष्ठीने माझा या ठिकाणी विचार करावा असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव सुनीता नंदू दळवी. मी प्रभाग क्रमांक 6 मधून उमेदवारी मागत आहे आणि या प्रभागात मी आतापर्यंत बरेच कामं केलेले आहेत. या महिलांसाठी माझं बचत गटाचे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे पूर्ण सोलापुरामध्ये आणि त्याच्यातनं 300 महिला मी बचत गटामध्ये आपल्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामार्फत आपण महिला सक्षमीकरण आणि जिल्हा उद्योग केंद्राकडनं त्यांना भरपूर अशा ज्या काही सुविधा असतील आणि ज्या योजना आहेत नगरपालिकेच्या म्हणा किंवा कोरोना काळात आपण बघितलं की बऱ्याच जणांचे मिस्टर वारले, त्यामुळे त्या निराधार ज्या महिला झालेल्या आहेत त्यांना निराधारची कामं असू दे, बालसंगोपनची कामं असू दे, अशी बरीच कामं आपण मी केलेली आहेत त्या प्रभागामध्ये. आणि त्याचबरोबर सध्या आता नगरसेवकाच्या ह्याच्याने मी उमेदवारी मागत आहे. त्यामार्फत आपण भाजी मार्केटचं मी काम आता सध्या चालू केलेलं आहे, जिथे महिलांना बसण्यासाठी जागा पण नव्हती, पत्र्याचं शेड पण नव्हतं. आता त्यामार्फत मी बसण्यासाठी महिलांना जागा करून दिली आहे, पत्र्याचं वर शेड पण मारून दिली आहे. त्याचबरोबर त्यांना पिण्यासाठी पाण्याची सोय केली आहे, टॉयलेट बाथरूमची सुविधा पण केलेली आहे. त्याचबरोबर असं मी बघितलं फिरताना की तिथे चेंबरची पण अजून 10-10 वर्ष झाले तिथले चेंबर झाले नाही, ती पण कामे मी केलेली आहे. आणि ड्रेनेज असू दे, गटारीची, आज मी नगरसेविका नाहीये तरी पण मी माझ्या प्रयत्नातून एक पाठपुरावा करून ही कामं मी पूर्ण केलेली आहेत. आणि अजूनही माझ्या भागामध्ये मी सर्वकडे फिरते, रस्त्याच्या पाण्याच्या समस्या बऱ्याच ठिकाणी आहेत आणि जर मला उमेदवारी मिळाली तर मी नक्कीच हे काम पूर्ण करेल अशी मला अपेक्षा आहे. आणि आदरणीय आमचे खरटमल साहेब असू दे, संतोष पवार असू दे किंवा जुबेर बागवान सर, या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मी अजूनही पुढे काम करत जाईल आणि याच भावनेने मी उमेदवारी त्यांना मागेल आणि मला मिळेल अशी मी ह्या सर्वांकडून अपेक्षा करते. धन्यवाद.
नमस्कार, मी गोविंद बब्रुवान कांबळे, राहणार निराळे वस्ती. मी प्रभाग क्रमांक 5 अ अनुसूचित जाती आणि प्रभाग क्रमांक 7 ड ओपनमधून मी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. आत्ताच पक्षातील सर्वच नेत्यांसमोर माझी मुलाखत झालेली आहे. माझं असं मत आहे की तुम्ही जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांना पक्षाने उभं राहावं, त्यांचं युवक वर्गांना ताकद द्यावी, हीच माझी नम्र विनंती. आत्ता सुद्धा मुलाखतीत मी तेच बोलून आलोय. आणि मी गेल्या 15 वर्ष झालं आमचे सुधीर बॉस खरटमल यांचा कार्यकर्ता आहे आणि गेली 15-20 वर्ष झालं मी सामाजिक कार्य करतो. प्रत्येक तिथं स्थानिक म्हणा, बाहेर म्हणा, एक काम करणारा म्हणून माणूस म्हणून माझी ओळख आहे. आणि गेल्या मला जर तिकीट दिलं तर मी पक्षाच्या मार्फत खूप ताकद आहे, त्यामार्फत मी सर्वसाधारण लोकांचे कसलेही प्रश्न असो मी ते सोडवण्याचा प्रयत्न करीन. आणि जरी मला पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर प्रामाणिकपणाने मी पक्षाचं काम करेन, माझ्या प्रभागात पक्ष वाढवायचा काम करेन, सोलापुरात पक्ष वाढवायचं काम करेन. मी आज क्रांतीवीर लहू शक्ती सेनेचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे. जी के बौद्ध सामाजिक संस्थे या दोन संघटनेच्या मार्फत मी काम करतो, सामाजिक काम करतो.
तुमचे थेट विरोधक कोण आहेत आणि त्यांची ताकद तुमच्या प्रभागामध्ये कशी आहे?
थेट विरोधक म्हणता येणार नाही साहेब. आज मी जिथे राहतो स्थानिक निराळे वस्ती, आज निराळे वस्तीच्या जीवावर लोक निवडून येत होते. आज मागच्या जर विचार केला तुम्ही 7-8 वर्षाचा तर बाहेरील नगरसेवक होते आमच्या इथं, पण आज निश्चय केला आहे निराळे वस्तीतील 6-7 हजार लोकसंख्या साहेब, आज स्थानिक उमेदवारालाच निवडून द्यायचं असं आम्ही धोरण केलेलं आहे. आणि ते आमची वस्ती दाखवून देणार आणि वस्तीत राहिलेला जो आहे काम ते आम्ही करणार पूर्ण.
निवडणुकीचा पूर्ण प्रचाराचा खर्च हा तुम्ही करणार?
माझा वैयक्तिक, बाकीचे आमचे जे 4 उमेदवार आहेत ते मिळून आम्ही करू.
नमस्कार, माझं नाव बसवराज रेवण सिद्धकोळी. मी या गेल्या 10 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संतोषभाऊ पवार, जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली रुग्णसेवा म्हणून काम करतो. आज पक्ष वरिष्ठांनी मला आश्वासन दिले की येत्या काळात येत्या 2026 नगरसेवकच्या उमेदवारीसाठी माझा विचार हा पक्षश्रेष्ठांनी नक्की करणार आहे. मला विश्वास आहे की पक्षश्रेष्ठांनी योग्य ते मला न्याय देणार आहेत.
जर आपल्याला तिकीट नाही मिळालं तरी राष्ट्रवादीचं काम करत राहणार का?
100%, 100%. मी काय कुठल्या आता उमेदवारासाठी म्हणून तिकीट मागत नाही आहे. मला अजितदादावर खूप प्रेम आहे. मी एकनिष्ठपणे अजितदादावर प्रेम करतो आणि पवार कुटुंबावर खूप आहे. आजपर्यंत मला सांभाळले गेलेले माझे मोठे बंधू, माझे आई वडील संतोषभाऊ पवार यांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत आणि ह्याच्या पुढे राहतील हे मला पूर्णपणे विश्वास आहे. जेवढा मला विश्वास आहे तेवढा माझा मोठा भाऊ म्हणून माझ्या संतोषभाऊ पवार यांनी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत.
म्हणजे आपण आपल्या कार्याची दखल घेतली जाणार आहे.
100% आपल्या माझ्या कार्याचे हे दखल वरिष्ठ पक्षश्रेष्ठांनी घेणार आहेत. माझ्या कामाचा अहवाल अजितदादा, सुनीलजी तटकरे साहेब आणि रुपालीताई चाकणकर, जितेंद्र सातव साहेब, संतोषभाऊ पवार, जुबेरभाई बागवान यांना माझा कामाचा कार्य अहवाल तेव्हाच पोच केलेली आहे.
नाही.
माझं नाव दीपाली गौतम जाधव आहे. मी प्रभाग क्रमांक 10 मधनं अ ब मधनं इच्छुक आहे.
ताई, आपण काय काय आपल्या वॉर्डामध्ये कामं केली आहेत?
बरीच कामं केलेली आहेत मी आणि पहिले नगरसेवक आलेले, आणखीन कामं काही झालेली नाही आहेत. ते कामं मला पूर्ण करायचे आहे. रस्त्याचे आहेत, नळ आहे, लाईट आहे, ड्रेनेज आहे, सर्व कामं मला पूर्ण करायचे आहे.
गेल्या 30 वर्षापासून वैयक्तिक काम मी बरंच केलेलं आहे, पण माझ्या जी काही वार्डातली आणि पेंडिंग कामं आहेत, मी प्रत्येक नगरसेवक जो बी कोणी बनलेला आहे त्यांची जी भांडून सुद्धा कामं करून घेण्याची इच्छा होती, पण त्यांच्याकडनं काही कामं होत नाहीयेत. आता जनतेचा कौल आहे की तुम्ही स्वतः वैयक्तिक उभा राहा आणि ही कामं तुम्ही स्वतः उभारल्याशिवाय होत नाहीत. काही काम घेऊन जायचं म्हणले की वरून नाही आलेलं, तिकडून नाही आलेलं. आता स्वतःच मैदानात उतरल्यामुळे आणि मला जनतेचा पाठिंबा असल्यामुळे मी माझ्या मिसेसला वैयक्तिक मी पुढे केलेलं आहे. आणि जेव्हा स्थानिक उमेदवार उभा राहतो तेव्हा हक्काचा माणूस कोणी तर आहे म्हणून माझ्या जनतेला चांगलंच माहीत आहे. प्रभाग क्रमांक 10 मधून प्रत्येक उमेदवाराला माहित आहे की गौतम हा काय कामाचा माणूस आहे. हे बरेच 30 वर्ष झालं प्रत्येक लोकांचं काम केलेलं नाही, अशातला भाग नाही. आणि मला काय इलेक्शनमध्ये रस नव्हता, पण जेव्हा खरंच आपल्या घरावरची पत्रे जर जात असतील तर स्वतः उतरणंही महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी माझ्या मिसेसला उभा केलेला आहे. आणि मी ठामपणे सांगतो, पक्षाने तिकीट जर दिलं तर काळ्या दगडावरली रेष आहे की कसा निवडून येतो बघा. मला कुठल्या रुपयाची पैशाची सुद्धा गरज नाहीये. मला फक्त माझ्या जनतेची जी काही कामं आहेत ना पेंडिंग, मी ते कामं तुम्हाला ओपन करून सांगतो की माझ्या काही भागातले अजून सुद्धा माझी जागे येणे नाही झालेले आहेत. ह्या गोष्टी मला वैयक्तिकरित्या मला पूर्ण करण्यासाठी मी या इलेक्शनमध्ये उतरलेला आहे आणि हे काम पूर्ण करून दाखवीन तेव्हाच मी हार मागे घेईन.
वार्ड क्रमांक 10 आणि 11 मध्ये मी इच्छुक आहे. आता संतोष भाऊने बोलून घेतलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही महानगरपालिकेच्या समोर इलेक्शनला जात आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक 10 आणि 11 मध्ये 100% म्हणजे 100% या टायमीला घड्याळ म्हणजे घड्याळ दिसणार, आजीदादाचा विकास दिसणार. आम्ही गेल्या 3 वर्षापासून घरकुल भागामध्ये कामं करत आहे. मी असो, आमचे युवक अध्यक्ष सुहास कदम असो, आमचे सहकारी मित्र तुषार जक्का असो, ते आम्ही तेलुगू प्रेमी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमची जनता आमच्या पाठी 100% असेल. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक म्हणून दिसेल. 1, 2, 3, वार्ड क्रमांक 9, वार्ड क्रमांक 11, वार्ड क्रमांक 10 हे सगळेजण आम्ही एक तेलुगू भाषिक म्हणून आता पण काम केलेलं आहे आणि काम करत राहणार. एकच वादा अजित दादा, विकासाचा वादा अजित दादा.
तुमची त्रिमूर्तीची कमाल दाखवणार का?
100%.
100%.
भले आमच्यासमोर कोण का असं नका, लढायचं आहे. ज्या दिवशी आम्ही शेल्ला, ज्या दिवशी अजितदादा शेल्ला नेसला म्हणजे लढण्यासाठीच आम्ही नेसलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये 100% 100% म्हणजे यश आम्हाला मिळणार म्हणजे मिळणार, त्याच्यावर दुमत नाही.
पैसे विरुद्ध
माझं नाव रतन नारायण भोसले, त्रिमूर्तीनगर शेळगी इथं राहतो आणि मी महापालिकेने 23 वर्षे सेवा झाली. आज मी रिटायर झालो 2023ला आणि तीही करत असताना समाजाचा म्हणजे राजकारणाचा वारसा आहे माझ्याकडं. आमचे वडील एकाने ग्रामपंचायत असताना डेप्युटी सरपंच 30 वर्षे होते आणि आमचे भाऊ लक्ष्मण भोसले ती सुद्धा एकाने तळेपरगा येथे 15 वर्षे सरपंच होते. आता भटक्या सेलचे अध्यक्ष आहेत. तरी एकाने हे आमचा राजकारणा जे संबंध आहे निगडीत आहे आम्ही. तर सध्या एकाने मी राजकारण करत असताना महापालिकेमध्ये पतसंस्थेवर 25 वर्षे काम केलो आणि 25 वर्षे काम करत असताना 18 वर्षे चेअरमन होतो आणि रिटायर झाल्यानंतर तिथल्या मतदाराचं असं म्हणणं आहे, साहेब एकदा नगरसेवक निवडून गेला की पुढच्या 5 वर्षाला आम्हाला दिसतंय आणि इथल्या अडीअडचणी दररोजच्या काय समस्या आहेत त्याला आमचा कोण सॉल्व्ह करू शकत नाही, तरी तुम्ही काय बी करून आमच्या प्रभाग 1 मध्ये तुम्ही उभा राहा आणि आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देतो असं म्हणून मला नागरिकाचं म्हणणं आहे की तुम्हाला टेक्निकल म्हणजे महापालिकेत काम करत असताना पाणी पुरवठ्याला काम केलं, टेक्निकल म्हणजे पाणी पुरवठ्याचे काय अडचणी आहेत त्या किंवा आरोग्य खात्याची काय निगडीच काय कामं आहेत ती मी महापालिकेत काम केल्यामुळं मी नगरसेवक म्हणून जर आपल्या मतदारांनी मला पक्षाने जर तिकीट दिलं आणि नगरसेवक म्हणून जर मला निवडून दिलं ती मी निश्चितच आहे की नाही तिथला चेहरा मोहरा बदलून टाकीन. तर ही एवढं बोलत असताना महापालिकेचा माझा तगडा अनुभव आहे. आलाला नगरसेवकाला 5 वर्ष कळण्यामध्ये जाते ती निघून आणि पुढच्या 5 वर्षाला म्हणतो आता काय करू. तर असं न करता माझी सेवाच आहे की नाही महापालिकेत झाल्यामुळं ही मला आहे की नाही महापालिकेचा अनुभव, कामाची पद्धत, काम कसं करून घ्यायचं, अधिकाऱ्याकडून काम कसं घेतलं पाहिजे, हे सगळं मला चांगला अनुभव असल्यामुळं आपल्या वार्डातला 1 नंबर वार्डातून काम अगदी 1 नंबर काम करून देईन.
साहेब, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुमच्या प्रभागामध्ये पक्षाचं चिन्ह चालतं का उमेदवाराचं नाव चालतं?
नाही, पहिल्यांदा तर पक्षाचं चिन्ह चालतंय, दुसरं तर उमेदवार म्हणजे आहे की नाही चारित्र्य बघून उमेदवार कसा असला पाहिजे ही सुद्धा पक्षाची जबाबदारी आहे. देताना सुद्धा पक्षाने आहे की नाही कुणाला चिन्ह दिलं पाहिजे आणि ती कसा असला पाहिजे कार्यकर्ता. आता अशा लोकाला जर आपण चिन्ह दिलं तर ती निश्चितच आहे की नाही विजय होईल, एवढं मी ग्वाही देतो.
आपल्या प्रभागामध्ये एकूण लोकवस्ती किती आहे?
एकूण लोक वस्ती 36,000 मतदार आहे. त्यापैकी महिला आहे की नाही 17,000 आहे, ती 19,000 ते 20,000 आहे की नाही पुरुष आहे. तर अशा पद्धतीची तिथली संख्या आहे. आणि मी काम करत असताना कमीत कमी 15,000 लोकांशी मी संपर्क आहे आणि महापालिकेचं काम केल्यामुळं वार्ड ही एक नंबरच नाही, प्रत्येक वार्डामध्ये माझा संबंध आलाय. आणि टॅक्सला सुद्धा एक स्क्वॉड म्हणून माझी नेमणूक होत होती आणि नेमणूक करत असताना मी प्रत्येक ठिकाणी बोगस नळ कुठं आहे का आहे, मला ती अधिकारी माझ्याकडे जबाबदारी देत होते आणि ती जबाबदारी नियमाने मी पाळत होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये सुद्धा डिपार्टमेंट घरी राहत म्हणजे डिपार्टमेंट आणि महापालिकेचे लोकच कर्मचारी ही रोडवर थांबत होते, नागरिकाला कोणाला येता येत नव्हतं. तर तशा पद्धतीने सुद्धा माझं समाजकार्य किंवा महापालिकेच्या वतीने मी त्या पद्धतीचं काम केलंय, त्याच्यामुळं माझी ओळख आहे. पक्षाने मला तिकीट द्यावं हीच माझी विनंती असणार.
11मधून राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारासाठी इच्छुक आहे आणि आमचा जो प्रवास आहे पूर्वीपासून राजकीय प्रवास करतच आम्ही आलेलो, सगळ्या तळागाळामध्ये सर्वसामान्याच्या कामासाठी झटतच आलेलो आहेत. आणि सर्वप्रथम सांगायचं म्हणजे तर ह्याच्या अगोदर पण आम्ही इलेक्शन लढवलेलंच आहे आणि गेल्या वेळेस पण मी प्रभाग क्रमांक 10 मधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मला मिळाली होती. फार थोडक्या मतामधून माझा पराभव झालेला आहे. माझ्या पॅनलमधून माझे जे जवळचे माझे आदर्श माझे मित्र आहेत अंकुश बनसोडे यांची जे मिसेस आहेत त्यांना प्राधान्य देण्याचं आम्ही आमच्या ह्याच्यामधून न्याय देण्याचं काम करायला ह्याच्यासाठी न्याय मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारीसाठी आलेला आहे. आणि मी माझ्या स्वतः माझ्या मोठ्या बहिणीसाठी रईसा उस्मान शेख ह्याच्या उमेदवारीसाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्हाला असं एक विनम्र हे आहे की पक्षाकडे की आम्हाला पक्षाने आम्हाला न्याय द्यावा आणि आम्हाला उमेदवारी द्यावं. 100% आम्ही प्रयत्न करू निवडून येण्याचं आणि आम्हाला पूर्ण आमच्या प्रभाग 11चं, पूर्ण समाजाचं पूर्ण पाठिंबा आहे.
अशा कोणते कोणते कामे आपण प्रभागात केली की तुम्हाला तिकीट द्यावं?
आम्ही प्रभागामध्ये साहेब सांगायचं म्हणलं तर सर्व प्रकारचं म्हणलं तर सर्वप्रथम म्हणलं तर ड्रेनेजचं काम होतं, ते मनीष काळजे असू दे किंवा पहिल्याचे नगरसेवक असू दे किंवा राष्ट्रवादी पक्षाचा निधी असू दे, ते आम्ही आणि काँग्रेस पक्षाचा पण निधी असू दे, सर्वप्रथम आम्ही तिथं जे आंदोलन उभं करून मागण्या करून रोडचं, लाईटचं, पाणीचं समस्या सोडण्यासाठी 100दा आम्ही तिथं प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हाला अशी इच्छा आहे की आम्हाला निवडून दिल्यावरती आम्ही ह्याच्यापेक्षा पण आमच्या प्रभागाला डेव्हलप करण्याचं, चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. सर्वप्रथम आम्हाला कसं आहे, आमचं जे वॉर्ड आहे ते पूर्व विभागमधलं आहे आणि तिथं पाण्याची सोय नाही आहे. सर्वप्रथम पाणी हे 8 दिवसाला येतं आहे आणि आम्हाला पाणी जे आहे दररोज पाहिजे. ह्याच्यासाठी सर्वप्रथम आमचा प्रयत्न असेल पाण्यासाठी. आणि स्मार्ट सिटी म्हणतात, परंतु ड्रेनेजची लई दूर अवस्था आहे. ड्रेनेजचं काम असू दे किंवा पाण्याचं मूलभूत सुविधा जी आहे ते मूलभूत सुविधासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे साहेब.
माझं नाव प्रतिभा विजय राठोड. मी प्रभाग क्रमांक अ मधून फॉर्म भरला आहे, इच्छुक आहे. मी सध्या म्हणजे बचत गट, लहान मोठे बचत गट चालवते, पार्लर करते आणि जे काही असेल ते म्हणजे ऑनलाईन वगैरे फॉर्म, महिलांसाठी जे काही ऑनलाईन वगैरे मदत असेल ते सर्व कामे मी करते.
मी श्रीमती सरोजिनी आनंद माकाई. मी प्रभाग क्रमांक ड मध्ये, 10 मध्ये, ब मध्ये मी फॉर्म भरलेले आहे. पक्षाने मला सहकार्य करावं. मी आधी गेले 10 वर्षापासून सोशल काम केलेलं आहे आणि सर्वसाधारण महिलामध्ये मी इच्छुक आहे. विधवा व वृद्ध महिलांना मी त्यांचं पूर्णपणे काम करून देईल.
जर तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली तर तुम्ही कसं काम करणार?
पक्षाने उमेदवारी मला दिले तर मी पक्षाच्या
सुरेखा घाडगे, 6 मधून मी इच्छुक आहे. तर वार्डामधून मी सर्व काही कामं केलेले आहेत. नळाची कामं केलेली आहेत, पाणी ज्यांना येत नाही, गटर साफ, परत ड्रेनेज, लाईट आणि संजय गांधी श्रावणबाळ ह्या सर्व कामं केलेले आहेत. आणि इथून पुढं पण मी काम करतच आहे, करणारच मी काम. भरपूर कामं काही केलेले आहेत संजय गांधी श्रावणबाळचे आणि बिगारी कामं मी ते 25 ते 30 वर्षापासून मी काम करत आहे समाजसेवा.
नाही, किती वर्षापासून आपण काम करतो आणि याच्या पुढे काय तुमचं म्हणजे?
ठरवलंय का की राष्ट्रवादीने जर
हो, अजून पुढे मी कामं करत राहणार. गोरगरिबांची सर्व काय कामं पूर्ण मी कामं करत राहते, जे काय असेल ते.
नमस्ते, मी ज्ञानेश्वरी स्वामी आहे आणि एक माझा प्रभाग 11 आणि 12 आहे. मी 25 वर्षापासून तिथं कार्य करते आहे आणि सगळे लोकांचे, गरीब लोकांचे मी सगळे प्रश्नाचे म्हणजे त्यांचं काम करत आहे. अनेक प्रकारचे अनुदान दिलं आहे शासनाचे त्यांचे.
विजन काय असणार आहे?
काय म्हणू?
विजन काय असणार आहे?
लोकांचे मला समाज सेवा करायचं आहे आणि जे पक्षाकडून मला सीट भेटलं नाही तरी सुद्धा मी कार्य करत राहील. लोकांचे जे काही प्रश्न आहेत त्याचे मी निवारणा करत राहील.
मला फक्त खोटगंडे झालं असतं.
प्रभाग क्रमांक 11 व 12 मधील इच्छुक उमेदवारांनी माईकशी संपर्क साधावा.